नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात शेल माझा. चंदगड विधानसभा मतदारसंघात एका बड्या उद्योगपतीची चंदगड विधानसभा निवडणूक लढवण्यासंबंधी सीएल माझा न्यूजने बातमी प्रसारित करत खळबळ माजवली होती. अखेर ते वृत्त खरे ठरले असून दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी आज पत्रकार परिषद घेत आपण चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी ही विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. यासाठी राज्यातील बऱ्याच मोठ्या पक्षांनी मला ऑफर दिली आहे. मतदारसंघातील विकास म्हणजे फक्त रस्ते व गटारी नसून नवनवीन उद्योग आणत तरुणांना रोजगार निर्मिती करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. हाच मुद्दा घेऊन आपण ही चंदगड विधानसभेची निवडणूक लढवणार असून याचा कोणताही परिणाम दौलत अथर्ववर होणार नाही असा विश्वास यावेळी मानसिंग खोराटे यांनी दिला. त्याचबरोबर दौलत साखर कारखाना घेतेवेळी चंदगड तालुक्याचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी दिलेली साथ ही मी कधीच विसरू शकणार नाही. असे होतील काय मला माहीत नाही, पण ॲडव्होकेट संतोष मळवीकर सारखे सच्चे मित्र मला चंदगड विधानसभा मतदारसंघात नवनिर्माण करायचे आहेत असे देखील मानसिंग खोराटे यांनी सांगितले. यावेळी रामलिंग पाटील, वैद्यनाथ हुसेनकर, सुनील देसाई, सतीश निर्मळकर, ॲडव्होकेट संतोष मळवीकर फाउंडेशनचे अध्यक्ष बापू शिरगावकर, सचिव सुनील नारगोडा, रवी नाईक, दया गावडे अशा बऱ्याच युवा नेतृत्वांनी उपस्थित राहत आपले विचार मांडत मानसिंग खोराटे यांना चंदगड विधानसभेत निवडून आणण्यासाठी प्रयत्न नाही तर ठाम निश्चय केल्याचे सांगितले.
अगदी गिरणी कामगाराच्या मुलग्यापासून इथं आलेला आहे. जर मला एक शून्यापासून काही वर्षापूर्वी मी नोकरी लागावी म्हणून एक साखर कारखान्यात धडपडत होतो, आज मालकच झालोय, तर मग मी एवढं करू शकतोय तर मग का नाही इतरांना पण कुठंतरी प्रोत्साहन मिळावं जेणेकरून युवक आमचा पुढे येईल. ह्या विचार जवळजवळ एक महिन्यापूर्वी, पंधरा वीस दिवस किंवा महिन्यापूर्वी बोलून दाखवला असेल. त्या दरम्यान काही घडामोडी झाल्या बरेचसे. मी आज काही आउट करत नाही, काही गोष्टी राजकारणामध्ये थोड्याशा गुप्त ठेवायच्या असतात, काही कालांतराने आउट होतील. काही लोकांनी मला परवा दिवशी बोलून घेतलं मुंबईमध्ये आणि बऱ्याचशा चर्चा झाल्या. काही जण असाच चेहरा बघतायत, एक क्लीन चेहरा ज्याचं राजकारणाशी संबंध असेल नसेल पण जी पाटी असते ती कोरी असेल, काय त्याच्या मागं ब्लॅक स्पॉट कुठलाही नसेल असा, पण काहीतरी करू शकतो अशा चेहऱ्याच्या काही जण ह्याच्यात आहेत, आपल्या शोधात आहेत. मग मी गेलो. ॲक्च्युली ही तसं मी ह्यांच्याशी रोज बोलत असेल, यांना कोणालाही काही कळवलं नव्हतं, पण कुठून माहिती नाही सुतार साहेबांनी ते शोधून काढलं आणि टाकलं. ते टाकल्या टाकल्या मी बघितल्यावर मला समजलं की ह्यांना समजलेलं आहे. दुसरा भाग असा आहे की साखर कारखानदारी जर का करायची असेल, मी आता मागच्या पाच वर्षाच्या अनुभवातून बघतोय, साखर कारखानदारी जर करायचं असेल तर तुमचं पॉलिटिक्समध्ये अस्तित्व कंपल्सरी आहे. दुसरा भाग असा असतो की साखर कारखानदारीमध्ये विरोधक पण आपसुकच तयार होतात.
जे मला माझा काही राजकारणाशी संबंध नव्हता, मी कारखाना घेतला आणि विरोधक तयार झाले. आता ह्या विरोधकांना फाईट द्यायची झाली तर गेली पाच वर्ष मी कशी फाईट देतो ही मला माहीत आहे. बऱ्याच संकट आली आणि आम्ही ते अगदी वरच्या लेवलला मोडून काढले. एवढ्या वरच्या लेवलला की ज्यांनी संकटे आणली ते पण मोठे व्यक्ती होते, त्यांनी त्यांच्या मोठ्या व्यक्तीकडे ती थ्रू माझ्याकडे संकट आणले होते, आम्ही त्याच्याही मोठ्या व्यक्तीकडे पोहोचलो. ही ताकद माझ्यात आहे, म्हणून तर मी आज हा कारखाना घेऊ शकलेलो आहे. आणि की ह्या एका दौलतच्या जीवावर, म्हणजे दौलतमधून मला मिळालेल्या एक्सपिरियन्सवर, त्या जोरावर मी एकाचे तीन कारखाने आज केलेले आहेत. बऱ्याच जणांना माहिती नसेल, ऑलरेडी मी दोन कारखाने विकत घेतलेले आहेत. एक सोलापूरमध्ये घेतलेला आहे, एक लातूरमध्ये, हा तर चालवायला घेतलेला आहे. तर हे सगळं झाल्यानंतर जी पाच वर्ष मी यातना सोसतोय, ह्या यातनांना सुद्धा कुठंतरी पूर्णविराम द्यायचा असेल तर मला पण वाटलं की मला राजकारणात उतरलं पाहिजे. सोबत माझ्यावर दखल घेतलेली, तीन वर्षापूर्वी दखल घेतली कमिशनर ऑफिसला. कमिशनर ऑफिस हे सहकार मंत्रालयाच्या खाली येत आहे आणि सहकार मंत्रालयानंच माझी त्याच वेळी दखल घेतलेली होती. मध्ये दिलीप वळसे पाटील मला वाटतं सहकार मंत्री होते, त्यावेळी सुद्धा एकदा त्यांनी मला बोलून घेतलेलं होतं. त्याच्या मग अशा बऱ्याचशा गोष्टी झालेल्या होत्या त्यावेळच्या. त्यानंतर मग त्याच्यानंतरच्या दोन वर्षात सुद्धा भयंकर एवढ्या हे झाल्या की आज सुद्धा प्रयत्न आहेत हा दौलत कसा बंद पाडणार. आणि आज सुद्धा मी चॅलेंज देऊन सांगतो, कुणामध्ये एवढा दम नाही की दौलत बंद पाडू शकते. हा जो मी परत त्या मुद्द्यावर येतो की ह्या कुठंतरी माझं पॉलिटिक्समध्ये अस्तित्व आता असावं लागेल, जेणेकरून मला पण माझी फळी एक उभा करावी लागेल. जर माझी संकट आली आणि मी हाक मारली तर माझी फळी आता जसे आज तुम्ही लोक सगळे आलेला एका हाकेवर त्यांना हे करू शकेल, विरोध करू शकेल, अपोज करू शकेल. चुकीच्या बात चुकीच्या गोष्टींना माझ्याकडे कधीच स्थान नसतं आणि बरोबर गोष्टींना माझ्याकडे स्थानच स्थान असतं. आणि आजचा उद्देश मुळात तोच आहे मूळ, की आजपर्यंत मी एक मळवीकर हे मित्र माझे इथले जमवले. ह्या मळवीकरांच्या सारखे मला सुरुवातीला एक शंभर मित्र करायचे आहेत. मळवीकरच तुम्ही समजा, मळवीकरांच्या आणि आमची मैत्री तर सर्व ज्ञात आज आहे. हीच अशी एक मळवीकरांची शंभर मळवीकर, शंभरचे हजार, हजारचे पाच हजार. जर माझ्याकडं मला आज देवानं दिलंय, गिरणी कामगाराच्या मुलाला भरभरून दिलेलं आहे मला, आज मी खुश आहे, समाधानी आहे, तर मला माझ्या भागातल्या अशा युवकांना सुद्धा पुढं आणायचं आहे. आणि हे करण्यासाठी पण मला वाटतं थोडासा पॉलिटिक्सचं बॅकिंग लागतं. तर त्या अनुषंगानं परवा जी बातमी टाकली आहे तर जाहीरच करतो आता कोणा की तो दुसरा तिसरा कोणी नसून मीच आहे.